Bigg Boss मराठीमध्ये आता शेवटचे अगदी 2च दिवस शिल्लक राहिलेले आहेत. त्याच्यामध्ये आता सध्या सदस्यांचे गेम चालू आहेत, कुठले कुठले डान्स झालेला आहे, गुशीचा एक खेळ झालेला आहे आणि आता पदार्थ ओळखायचे आहेत. तर आता अभिजित आणि निकीची जोडी आहे पदार्थ ओळखण्यामध्ये. निकीच्या डोक्यावर एक म्हणजे पोस्टर आहे, म्हणजे एक चित्र आहे आणि त्याच्या खाली लिहिलेलं आहे आंबोळी, म्हणजे आंबोळ्याचं चित्र आहे आणि ते म्हणजे अभिजित सांगणार आहे आणि निकीला ते ओळखायचं आहे. तिच्या डोक्यावर असल्यामुळं तिला माहीत नाही की ते काय आहे ते. तर आता अभिजित सांगतो की चपात्यासारखं असते आणि असं सांगतो आणि कोकणात बनतं, तांदळाचं असतं, पण तिला लवकर लक्षात येत नाही, ती डोसा म्हणते, मग समजत नाही. तेव्हा अंकिता आणि जान्हवी अभिजितला सांगतात की राखी सावंत काय म्हणली होती तसं सांग, मग ती ओळखेल. मग तो म्हणतो ते राखी सावंत तुला घेऊन जाते म्हणली होती ना तिथं ते, मग ती म्हणते आंबोळी. मग अशा प्रकारे निकीनं आंबोळीला ओळखलेलं आहे. राखी सावंतच्या येण्यामुळं निकीचा हा फायदा झालेला आहे, कारण तिनं तिला निकीला सांगितलं होतं, निकी तांबोळी तुला पाठवीन आंबोळी. तर त्याच्यामुळं निकीला या टास्कमध्ये आंबोळी म्हणजे ओळखायला खूप सोपं झालेलं आहे. तुम्हाला काय वाटतं याबद्दल?